जुलै 1969मध्ये नील आर्मस्ट्रॉंग आणि अँड्रिन हे शास्त्रज्ञ चंद्रावरती पोहोचले. त्यांनी चंद्रावर पहिला पाऊल टाकला आणि खडकाचे आणि दगडाचे काही नमुने ते पृथ्वीवर घेऊन आले. शास्त्रज्ञांना एक अतिशय महत्त्वाचा संकेत या निमित्तानं मिळालेला आहे. वर्षानुवर्षे हे जुनं रहस्य होतं की चंद्रावरती पाणी आहे का नाही, आणि अलीकडच्या काळामध्ये नासाच्या पथकानं चंद्रावरती पाण्याचे संकेत दिलेले आहेत. हे चंद्रावरती असणारं पाणी कसं तयार होतं? चंद्रावरील सौरवाऱ्यातून निघणारे हायस्पीड प्रोटॉन चंद्राच्या पृष्ठभागावर आदळतात आणि तेथेच हायड्रोजन तयार करतात, जे ऑक्सिजनशी संयोग होऊन पाणी आणि हायड्रॉक्झिल तयार करतात. अपोलो 17मधील काही नमुन्यांचा वापर करून नासाच्या शास्त्रज्ञाच्या पथकानं हे यशस्वी संशोधन तयार केलेलं आहे. हे पहा, यामध्ये सरळ दिसतं आहे की सूर्यापासून निघलेले जे हायस्पीड प्रोटॉन्स आहेत हे चंद्राच्या पृष्ठभागावर येऊन आदळून ऑक्सिजनशी त्याचा संयोग होऊन हायड्रॉक्झिल तयार झालेले आहेत आणि त्यापासून या ठिकाणी पाण्याची निर्मिती झालेली आहे असं या शास्त्रज्ञांचं मत आहे. या पथकानं सगळ्यात महत्त्वाचं संशोधन केलेलं आहे ते पाण्याच्या निर्मितीचं. वर्षानुवर्षी प्रलंबित असलेला हा प्रश्न, त्याचं उत्तर मिळत नव्हतं, परंतु नासाच्या शास्त्रज्ञाच्या पथकानं हे संशोधन पूर्ण नुकतंच केलेलं आहे आणि चंद्रावरती पाणी असल्याचे संकेत आता देऊ केलेले आहेत. हे पहा, या ठिकाणी आपल्याला चंद्राच्या पृष्ठभागावर ठिकठिकाणी काही मोठमोठे घटक दिसत आहेत, खोलगट भाग दिसत आहेत. या खोलगट भागामध्ये पाण्याचे संकेत आहेत असं शास्त्रज्ञांनी आपल्या संशोधनामध्ये स्पष्ट केलेलं दिसतं आहे. पहा, कारण 1960मध्ये ही कल्पना करण्यात आलेली होती की सूर्यापासून येणारे कण चंद्रावर रासायनिक अभिक्रिया घडवू शकतात, ज्यामुळे तेथे पाण्याचे स्रोत निर्माण होऊ शकतात असं शास्त्रज्ञांनी वर्तवलेलं होतं, भाकीत केलेलं होतं. आणि ते भाकीत म्हणजेच पुढचं असणारं संशोधन आज खरं ठरलेलं आहे आणि चंद्रावरती पाण्याची निर्मिती झालेली आपल्याला दिसून येते. आणि नासानं सांगितलेलं आहे की पृथ्वीपासून खूप दूर असलेल्या अंतराळात अनेक रहस्य आहेत हे जाणून घ्यायला लोकांना रस आहे. त्यावेळेला ही अनेक रहस्य वेळोवेळी आपण अपडेट नासाचे शास्त्रज्ञ आपल्याला देत असतात. त्यात आपल्याला पाण्याचं हे जे आश्चर्य आहे, हे आश्चर्य शास्त्रज्ञांनी देऊ केलेलं आहे. धन्यवाद. व्हिडिओ.